नमस्कार, श्री स्वामी समर्थ. वास्तू समाधानमध्ये तुमचे स्वागत आहे. तुम्ही कधी लक्षात घेतले आहे का की आपल्या घरामध्ये जेव्हा जेव्हा एखादे लहान मूल वारंवार आजारी पडते किंवा रडत राहते आणि त्याला अनेक वेळा शांत करण्याचा प्रयत्न करूनही ते थांबत नाही, तेव्हा कुटुंबातील वडीलधाऱ्यांना सहसा नजर लागली असणार असा सल्ला दिला जातो. वाईट नजर दूर करण्यासाठी आणि हे करण्यासाठी बहुतेकदा घरी उपलब्ध असलेले साधे मीठ वापरले जाते. ही अंधश्रद्धा नाही. मीठ, विशेषतः समुद्री मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता असते. जेव्हा मूठभर मीठ हे एखाद्या व्यक्तीवरून फिरवले जाते तेव्हा हे मीठ त्या व्यक्तीच्या कोणत्याही नकारात्मकतेला शोषून घेते. यामुळे व्यक्ती जलद बरी होण्यास मदत होते. आपल्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्यासाठी समुद्री मिठाचा जसा वापर केला जातो, त्याचप्रमाणे या समुद्री मिठाचा वापर घरातील नकारात्मक ऊर्जा शोषण्यासाठीही करतात. आता जाणून घेऊयात ते कसे. आपल्या घरात किंवा कामाच्या ठिकाणी फरशी पुसताना फरशी स्वच्छ करणाऱ्या यंत्राव्यतिरिक्त जर आपण फरशी पुसण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पाण्यात चिमूटभर समुद्री मीठ देखील मिसळले तर ते दररोज नकारात्मक ऊर्जा शुद्ध करण्यास मदत करतात. याचबरोबर आपण मुख्य दरवाजा, बैठकीची खोली, शौचालय किंवा बाहेरून येणाऱ्यांची संख्या जास्त असलेल्या कोणत्याही खोलीत काचेच्या भांड्यात समुद्री मीठ ठेवू शकता. त्यामुळे समुद्र मिठाची ही वाटी नकारात्मक ऊर्जा शोषून घेत राहील. या वाटीतील मीठ दर दहा ते पंधरा दिवसांनी ताज्या समुद्री मिठाने बदलले पाहिजे. जर ते बदलले नाही तर जुने समुद्री मीठ या खोल्यांमध्ये नकारात्मकता निर्माण करू शकते. तसेच वापरलेले समुद्री मीठ हे कधीही कचऱ्याच्या डब्यात किंवा बादलीत टाकू नये. या मिठाला तुम्ही वॉश बेसिन किंवा शौचालयामध्ये टाकू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्हाला कोणतीही प्रश्ने किंवा समस्या असतील तर कमेंटद्वारे विचारा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, वास्तू समाधान आणि हॅपी लिव्हिंग.